छत्रपती उदयनराजे भोसले हे जर अपक्ष निवडणूक लढणार असतील तर त्यांच्या विरोधात शिवसेना उमेदवार देणार नाही, तसंच त्यांना बिनविरोध निवडून देण्यासाठी प्रयत्न देखील करू असं परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी साताऱ्यात विधान केलंय. परंतु राष्ट्रवादीकडून ते लढले तर त्यांच्या विरोधात नक्की शिवसेना उमेदवार देईल असं देखील रावते म्हणाले.
साताऱ्याच्या बाबतीमध्ये मी स्वतः छत्रपतींशी 8 दिवसापूर्वी ते भेटले होते मला सह्याद्रीवर. तेव्हा मी त्यांच्याशी असं सर, म्हणजे त्यावेळेला 4 मंत्री उभे होते त्यांच्याबरोबर गरडा घालून भाजपचे. तेव्हा मी त्यांना म्हणालो की छत्रपती, तुम्ही छत्रपती म्हणून उभे राहा, तुमच्याबरोबर कोणीच उभं राहिलं नाही पाहिजे असं तुमचं ठाम मत आहे आम्हाला वाटतंय. छत्रपतींचा सन्मान राहिला पाहिजे आणि ही देशातली एकमेव अशी जागा असली पाहिजे की छत्रपतींचा मान म्हणून ती अत्यंत प्रतिनिधी छत्रपती म्हणून असलं पाहिजे. पण जर पक्ष म्हणून तुम्ही लढलात तर आम्ही त्या पक्षाच्या विरोधात लढणार आहोत.